अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. बोला श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी नजर या संदेशापर्यंत आली आहे तर त्यात माझे आशीर्वाद दडलेले आहेत. तेव्हा हा संदेश संपूर्ण शेवटपर्यंत ऐक, कारण माझे आशीर्वाद तुझे जीवन परिवर्तित करणारे आहेत. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुझ्या जीवनात तू ते खूप काही चांगले परिवर्तन अनुभव करशील आणि मी माझ्या आशीर्वादाने तुला परिपूर्ण करण्यासाठी आज येथे या संदेशामध्ये उपस्थित आहे. बाळा, तुझ्या इच्छा सांग, मी त्या लवकरच पूर्ण करेन. तुझी काही प्रार्थना करतोस ती मी ऐकत आहे. तुमचे लक्ष माझ्यावर केंद्रित झाले आहे. त्या क्षणाला माझी कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे हे विसरू नका. तू ज्या क्षणाला संदेश ऐकत आहेस त्या क्षणापासून तुला एक अद्भुत अनुभव प्राप्त होईल. बाळा, चिंता करणे आणि खूप काही त्रास करून घेणे सोड, कारण मी आज तुला भरपूर आशीर्वाद देण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. हा संदेश तर एक माध्यम आहे तुझ्यापर्यंत येण्याचे, तुझ्याशी काही हितगुज करायचे आहे, म्हणून आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, तू जर या संदेशापर्यंत येऊन पोचला आहेस, हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुझे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद मी तुला देत आहे, ते ग्रहण कर आणि त्यामुळे तुझ्या जीवनातील ते क्लेश, दुःख, आपदा, विपदा सर्व काही संपून नष्ट होणार आहेत. बाळा, काळजीमुक्त राहा. या रात्रीतून तुझ्या जीवनातून ते संघर्ष संपवणारे आशीर्वाद मी तुला या संदेशाच्या माध्यमातून देत आहे, ते आनंदी मनाने स्वीकार कर. आणि जर तू ते स्वीकारण्यास तयार आहेस, सज्ज आहेस तर होय स्वामी माऊली, मी सज्ज आहे अशी कमेंट देखील कर. स्वामी म्हणतात, बाळा, तुला त्या कठीण काळातून काढण्यासाठी, तुझ्या विचारांना चांगल्या दिशेने नेण्यासाठी तुझा देव आज तुझ्यापर्यंत आला आहे. तर तुला पूर्ण विश्वास ठेवावा लागेल. तुझ्या मनात कोणतेही नकारात्मक भाव ठेवू नकोस, तुझे मन डगमगू देऊ नकोस. माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव. तू श्रद्धेने, भक्तीने माझ्यापर्यंत आला आहेस तर त्या कार्यासाठी तुझी काही विनंती केली आहेस ते तुला आशीर्वादाच्या रूपात लवकरच प्राप्त होईल. विश्वास ठेव बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. देवाचे कार्य तुम्हाला आज जरी काही असे उघड दिसत नसले तरी ते तुमच्यासाठी आशीर्वादाच्या रूपात, चमत्कारांच्या रूपात तुमच्यापर्यंत येत आहे. तुम्ही स्वामींवर, स्वामींच्या संदेशावर आणि आध्यात्मिक वचनांवर, देवावर विश्वास ठेवतात तर आत्ताच हा संदेश लाईक करा.
आणि आपल्या प्रियजनांना आणि आपल्या आवडत्या व्यक्तींना नक्की शेअर करा. तुम्ही एक शेअर केल्याने अधिक पुण्याचे भागीदार व्हाल. आज देव तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या मनातील त्या सर्व काही प्रश्नांना संपवू इच्छितात. देव म्हणतात, बाळा, तुझ्या घरात एक आनंद येणार आहे. तुझ्या दिशेने कार्य करत आहेस आणि माझ्याकडे ती प्रार्थना करत आहेस, ते तुला दिले जाईल. पुढील काळ तुझ्यासाठी मोठे यश प्राप्त करून देणारा ठरणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा, आपले कर्म करत राहा, पुढे चालत राहा. जे मोठे यश तुम्ही प्राप्त करणार आहात त्यात तुम्हीही नक्कीच ते सर्व काही कर्म केले आहेत आणि तुमचे ते कर्म देवानी पाहिले आहे. तुमच्या परीक्षेचा कालावधी संपला आहे. तुम्ही आता उत्तीर्ण होण्याच्या तयारीत आहात. तेव्हा देव तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात उत्तीर्ण करत आहेत. देव म्हणतात, तुझी परीक्षा इथून पुढे संपवल्या जात आहेत. तुझा कठीण काळ देखील संपवला जात आहे. बाळा, तू उत्तीर्ण होताना त्या आनंदात राहा, कारण आता तुझ्या मागच्या त्या कटकटी, ते क्लेश सर्व काही संपून जाईल. तुमचीही स्वामी शक्तींवर, स्वामींच्या आशीर्वादांवर विश्वास आहे तर मी तुमचं प्रिय बाळ आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी देव तुम्ही जेव्हा नाम घेता तेव्हा तुमच्या मागे पुढे आहेत हे विसरू नका. तुमच्या मनातील ती प्रत्येक गोष्ट, प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहेत हे विसरू नका. देव तुमच्या मनातील ते छोटे छोटे इच्छा पूर्ण करायला आज येथे तुमच्या पुढे उपस्थित आहेत. तुम्ही फक्त देवाजवळ ती प्रार्थना करा आणि प्रार्थना सर्वांचे कल्याण होईल असे देवाकडे मागा. मग देवही तुमचे कल्याणच करतील. देवांजवळ कधी कोणासाठी काही वैरभावाने मागू नका. देव सर्व काही पाहत आहेत. ज्यांनी कुणी तुमच्यासोबत विरोध केला, तुमच्या विरोधात कार्य केले आहे, तुम्हाला मागे ठेवून तुम्हाला खूप काही त्रासदायक यातना दिल्या आहेत, पण ते सर्व काही देवांनी पाहिले आहे. तेव्हा त्यांच्यासाठी न्याय मागताना देवाकडे सांगा की देवा, जेव्हा तुम्ही न्याय कराल तेव्हा माझ्यासोबत तुमचा न्याय नक्कीच होईल, यावर माझा विश्वास आहे. आणि सर्व काही निश्चिंतपणे स्वामींच्या चरणावर सोपवून निश्चिंत राहा, कारण देव सर्व काही पाहत आहेत. आज स्वामी तुम्हाला सांगू इच्छितात की बाळा, तू जर काही परिस्थिती बदलू शकत नाहीस तर त्या परिस्थितीला स्वीकार करण्यास तू तयार राहा. आणि जर तुला त्यात परिवर्तन घडवायचे आहे तर तुला देखील काही प्रयास करावे लागतील. आणि जर तुम्ही ते बदलू शकत नसाल, परिवर्तित करू शकत नसाल तर सर्व काही देवावर सोपवून निश्चिंत राहा. देव म्हणतात, बाळा, कधी कधी मला माहीत आहे की तुम्ही इतके व्यस्त होतात की मी तुम्हाला जे काही महत्त्वपूर्ण आणि पवित्र संदेश देऊ इच्छितो त्याचा सुद्धा तुम्ही कंटाळा करता.
कारण तुम्हाला इतका वेळ अपुरा वाटतो आणि तुम्ही इतर काहीतरी करण्यात वेळ घालवता. पण त्या क्षणाला मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमचे मन परिवर्तन करणारा, तुमच्यातून नकारात्मकता घालवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येत आहे, तर त्यासाठी मी योजना केली आहे. तुमचे जीवन परिवर्तन करणारे काही आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. ते जर तुम्ही निरंतर स्वीकार केले तर मोठे परिवर्तन घडून येईल आणि तुम्ही ज्या काही इच्छा मागत आहात ते देखील तुम्हाला प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, तुला भाग्योदय हवा असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझ्या कुटुंबावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाचे संरक्षण मी करत आहे. तू जेव्हा नामस्मरण करून माझ्याकडे येतोस आणि माझी प्रार्थना करतोस, विनंती करतोस की ते तुला हवे आहे, ते कार्य जर विलंबाने पूर्ण होणार असेल तर तो विलंब तुझ्यासाठी अगदी शुभ आहे हे निश्चित घे. बाळा, जेव्हा तो विलंब तुमच्यासाठी होतो तेव्हा तुमच्यासाठी अधिक आशीर्वादांसह काही चमत्कार देव पाठवतात, ते तुम्ही आनंदाने स्वीकार करावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. देव म्हणतात, तुझ्या आयुष्यात सकारात्मक परिवर्तन घडवून आणणारे एक व्यक्ती तुझ्या जीवनात येत आहे. तुमच्यासाठी या महिन्याच्या अखेरीस काहीतरी असे येत आहे जे तुमच्या हृदयाला खूप आनंदित करणारे आहे, जे तुमच्यासाठी खूप काही आनंददायक आहे. स्वामी म्हणतात, या आठवड्यात तुम्ही ती समृद्धी, ते आर्थिक चमत्कार अपेक्षित करत आहात आणि देव तुम्हाला ते देऊ इच्छितात. जर तुम्ही सहमत असाल की तुम्ही जे मागत आहात ते तुम्ही याच काळात प्राप्त करणार आहात, तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकारण्यास तयार आहे, कमेंट करा. जर तुम्ही सज्ज असाल तर देव नक्कीच तुमच्याकडे ते आशीर्वाद, ती भरभराट आणि ते खूप काही आनंद पाठवू इच्छितात. तुम्ही येथे स्वीकारण्यासाठी सज्ज असावे. मागील काळात तुम्ही खूप काही दुःख, संकटे आणि क्लेशांना अनुभवले आहे, परंतु तुम्ही तुमच्या पुढील आयुष्यात ते कधीही अनुभवायचे नाही असे ठरवले आहे आणि त्यासाठी तुम्ही देवाची इतकी प्रार्थना, इतके नामस्मरण करत आहात की देवा, मला ते दुःख, ते क्लेश आणि त्या यातना पुन्हा नको. त्यासाठी मी तुमचे ध्यान, चिंतन, मनन आणि नामस्मरण करत आहे. मी चांगल्या कर्माकडे वळलो आहे. तेव्हा तुम्ही मला आशीर्वादित करा. जेव्हा तुम्ही ही प्रार्थना माझ्याकडे करता तेव्हा मीही तुमच्याकडे ते आशीर्वाद आणि चमत्कार देऊ इच्छितो. तू जर मनापासून स्वीकार करतोस की तुला मागील रात्रीमध्ये खूप काही संघर्ष करावा लागलेला आहे, खूप काही क्लेश, त्रास, कटकटींमधून जावे लागले आहे, परंतु येणारी रात्र तुमच्यासाठी आनंद, सहकुटुंब आनंद, परिवारासोबत ते सुखाचे क्षण आणि ते मोठे आनंदाची बातमी प्राप्त करायची आहे. तर तुम्ही देवाकडे केलेल्या प्रार्थना मान्य झाल्या आहेत. देवाने तुमच्या दिशेने तो आनंद पाठवला आहे. त्यासाठी सज्ज व्हा. या रात्रीतून तुमच्याकडे ते सर्व काही येणार आहे. त्याची अपेक्षा तुम्ही कित्येक रात्री करत आहात, कारण तुम्ही मागील काळात त्या खूप काही भयानक रात्री काढल्या आहेत. कधी जागरण करून तुम्ही ते दिवस काढले आहेत, कधी तुम्ही ते क्लेश, संकट, मनात खूप काही दुःख घेऊन ते दिवस काढले आहेत. पण देव आज तुमच्यासाठी कार्य करू इच्छितात आणि तुमच्या बाजूने कार्य करू इच्छितात. तर तुमच्यातून त्या वेदना, ते दुःख नाहीसे करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येत आहे, तर निश्चित आहे की देव आणि देवाची कृपा तुमच्यावर होत आहे. देवाचे आशीर्वाद आणि देव तुम्हाला निरंतर हवे आहे ते देणारच आहेत. तर होय स्वामी, मी तुमचे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी सज्ज आहे अशी कमेंट करायला विसरू नका. देवाच्या आशीर्वादांचा वर्षाव तुमच्यावर या रात्रीतून येत आहे, तो स्वीकारण्यासाठी सज्ज व्हा. जर तुम्ही सज्ज असाल तर होय स्वामी कमेंट करा. तुमचे दुःख संपवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही प्राप्त कराल त्या क्षणापासून तुम्ही तुमच्या जीवनात असे परिवर्तन घडताना अनुभव कराल. जेव्हा तुम्ही उद्या सकाळी उठाल तेव्हा तुमच्यातून ते दुःख, ते क्लेश आणि त्या यातना संपवल्या जाणार आहेत. देवाने ते कार्य करणे सुरू केले आहे. तुम्हाला जरी काही पडद्याआड असलेले दिसत नसेल तरी देव पडद्याआड कार्य करत आहेत. तुम्हाला काही गोष्टी डोळ्यांनी दिसू शकतात, पण देवाचे आशीर्वाद आणि देवाचे चमत्कार कधी कधी अचानकपणे तुमच्यासोबत चमत्कार घडू लागतात आणि यावर विश्वास ठेवा. आणि ज्या कुणाचा विश्वास आहे, जे कोणी देवाचे आशीर्वाद आणि चमत्कार अचानक होतात आणि त्यामुळे तुमचे जीवन समृद्ध आणि आनंदित होते यावर विश्वास ठेवत असाल तर माझा विश्वास आहे अशी कमेंट करा. देवाचे आशीर्वाद अद्भुत आणि शक्तिशाली आहेत. ते कोणालाही डोळ्याने दिसले नाहीत तरी जीवनात अनुभवता येतात आणि ज्यांनी कोणी ते अनुभव केले आहेत ते भाग्यशाली बाळ आहेत. बाळा, तू माझा भाग्यशाली बाळ आहेस. तू माझे कित्येकदा अनुभव केले आहेत. मी तुझ्या त्याही अडचणींच्या काळात तुझ्या सोबत असतो, तरी तू घाबरतोस. अरे, या अडचणी तर तुम्हाला काही शिकवण देण्यासाठी येत असतात. कधी कधी योग्य मार्गाकडे वळवण्यासाठी मी तुमची परीक्षाही घेत असतो, पण त्या परीक्षेत तुम्ही जे काही श्रम करतात, परिश्रम करतात तेही मी डोळ्यांनी पाहत असतो. मी ते डोळ्याआड करत नाही आणि त्यामुळे मी तुम्हाला उत्तीर्ण करण्यासाठी आलो आहे. तुम्ही त्या सर्व परीक्षेत उत्तीर्ण झाले आहात. माझ्या प्रिय बाळा, आज आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुम्ही लवकरच एका आनंदाच्या बातमीला प्राप्त करणार आहात, जे तुमच्या मुलांबद्दल असेल. तुमची मुले योग्य मार्गावर चाललेले आणि त्यांनी योग्य ते शिक्षण घ्यावे, योग्य मार्गावर चालावे, काही व्यसनांपासून दूर राहावे अशी तुमची अपेक्षा आहे. तर तुम्हीही योग्य ते वळण त्यांना दिले पाहिजे. देवाजवळ ती प्रार्थना केली पाहिजे आणि त्यांनाही भक्तीच्या मार्गावर आणले पाहिजे. नामस्मरणाची गोडी त्यांच्या मनात रुजवली पाहिजे. तुम्ही जितके नामस्मरण करता तितकेच तुम्ही माझ्याजवळ स्वतःला प्राप्त करतात. मी तुमच्यातून दूर नाही आणि तुम्हालाही दूर जाऊ देणार नाही. बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. तुमच्या संपूर्ण कुटुंबाचा भार वाहण्यासाठी मी समर्थ आहे. मी तुझा देव आहे. माझ्यात ती शक्ती आहे जी मी तुला देऊ इच्छितो. तू तुझ्या कुटुंबाचे पालन संपूर्ण चांगल्या रीतीने करू शकशील. काळजी करू नकोस. तुझ्या मनात खूप काही प्रश्न येत आहेत की मी कमी पडत आहे. बाळा, तू कुठेही कमी पडणार नाहीस याची खात्री मनाशी बाळग. स्वतःचा विश्वास जागृत करा. मी तुमच्या सोबत आहे. मी तुला बळ, धैर्य आणि सामर्थ्य प्रदान करत आहे. तू विश्वासाने हा संदेश ऐकला आहेस. माझी निरंतर कृपा तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. निश्चिंत रहा. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा आता अधिक भरोसा होणार आहे. मुलाबाळांची चिंता करू नकोस. तू तुझ्या कार्यात अधिक मन लाव. प्रगतीच्या दिशेने तू वाटचाल करत आहेस. मोठे यश तुझ्या दिशेने येणार आहे. तुमच्या विजयाची तारीख ठरवण्यात आली आहे. देवाने ते निश्चित केले आहे. मग घाबरणे सोडा, काळजी करणे सोडा, कारण ती व्यर्थ आहे. जेव्हा तुम्ही तुमचा वेळ योग्य तऱ्हेने उपयोगात आणतात आणि देवाचे चिंतन करतात, आपल्या कार्यात अधिक मन लावता, तेव्हा देवही तुमच्या दिशेने ते चमत्कारिक आशीर्वाद पाठवून तुमचे जीवन उच्च स्तरावर नेण्यासाठी तुम्हाला मदत करतात. तेव्हा तुम्हीही तयार व्हा. जर तुम्हालाही अशी अपेक्षा आहे की माझे जीवन उंच स्तरावर उंचवणारे स्वामींचे आशीर्वाद मला प्रदान व्हावेत, माझे आर्थिक प्रश्न सुटावे, मनाच्या आधी व्याधी आहेत त्यावर मला खूप काही उपाय सापडावेत, तर तुम्ही त्या दिशेने प्रयत्न करा. प्रयत्न करताना माझे देवदूत तुम्हाला ते सर्व काही आशीर्वाद आणून प्रदान करतील, कारण मी त्यांच्या हाताने ते सर्व काही आशीर्वाद चमत्कार पाठवत आहे.
ज्या क्षणाला तुम्हाला काही शुभ संकेत प्राप्त होतील तेव्हा समजून जा की माझे देवदूत तुमच्या आजूबाजूलाच आहेत आणि तुमच्यासाठी ती आनंद पाठवत आहेत. जेव्हा तुम्ही विश्वासाने हा संदेश ऐकला आहे त्या प्रत्येक भक्ताला, माझ्या बाळाला मी एक आशीर्वाद देऊ इच्छितो की येणारा काळ त्यांच्यासाठी सुख, संपत्ती आणि वैभवाने परिपूर्ण करणार आहे. त्यांनी चिंता आणि मनातील क्लेश संपवावे. कोणाच्याही विरोधात कार्य करू नये, कारण जेव्हा जसे तुमचे मन दुखावले जाते तेव्हा तुमच्या विरोधात कोणी कार्य केले त्याचप्रमाणे तुम्ही कुठल्याही चुकीच्या मार्गावर जाऊ नये, कोणाचा विरोध करू नये बाळा, कारण देव तुमच्या प्रत्येक कर्माचा साक्षीदार आहे. तेव्हा नियमित काही चांगले कर्म आपल्या आयुष्यात जोडून घ्यावे, त्यामुळे तुमचे जीवन आनंदाने परिपूर्ण होईल. जे कोणी व्यक्ती स्वामीभक्त, स्वामीप्रिय बाळ देवावर, स्वामींवर नितांत श्रद्धा ठेवतात त्यांच्यासाठी अनेक दिशेने आशीर्वाद येत आहेत. त्यांचा अनुभव ते काही काळातच घेणार आहेत. देव त्यांना कधीही हरू देणार नाही. त्यासाठी मोठे यश देव स्वतः निर्धारित करत आहेत. त्यांच्या यशासाठी देव स्वतः त्यांना आशीर्वादित करत आहेत. त्यांच्या मार्गातले ते अडथळे दूर करण्यासाठी स्वतः स्वामी देव त्यांच्यापर्यंत येत आहेत. त्यांचा मार्ग मोकळा करून त्यांना त्यावर विजय आणि धैर्य प्राप्त करून देणार आहेत. त्यांचा जर विश्वास आहे की स्वामी त्यांच्यासाठी कार्य करत आहेत तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात, म्हणून तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले नाही. देवाने तुम्हाला ते मौल्यवान संदेश आणि आशीर्वाद दिले आहेत, ते तुम्ही मनापासून स्वीकार केले आहेत. काही काळातच देव तुमच्यासोबत नक्कीच ते चमत्कार घडवून आणतील. तुमच्या इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण करोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.